तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1981 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 नुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती क्षेत्रचत सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग व त्यामधील स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा आणि सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा निश्चित करावयाच्या आहेत. त्याकरिता सोडत पद्धतीने कार्यवाही करण्याकरिता चाली दर्शविल्याप्रमाणे विशेष सभा आयोजित केली आहे. यामध्ये जिल्हा परिषद बुलढाण्याकरिता आरक्षणासाठी नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आरक्षणाची सोडत निघणार असून पंचायत समिती बुलढाणाकरिता जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हा कार्यालय बुलढाणा आणि पंचायत समिती बुलढाणा सोडून इतर सर्व संबंधित तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आगामी पंचायत समिती निवडणुकांच्या आरक्षणाच्या सोडती काढण्यात येणार आहेत. दिनांक 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी ह्या निवडणुकांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात येणार असून याकरिता संबंधितांनी या ठिकाणी वेळीच हजर राहण्याचे आवाहन बुलढाणा जिल्हा निवडणूक विभागाकडून करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.